नमस्कार, स्नेह जय महाराष्ट्र. मी अमोल रमेश पवार, मनसे विभाग अध्यक्ष, चंदनसार विभाग. माझ्यासोबत आहे वार्ड क्रमांक दोनचे शाखा अध्यक्ष स्वप्नील आंबेवले, वार्ड क्रमांक एकचे शाखा अध्यक्ष सन्माननीय संजय सावंत साहेब. आज आम्ही घासकोपरी गावामध्ये तलावाच्या इथे आलेलो आहे. मध्यंतरी मी ह्याच विषयावरती एक व्हिडिओ बनवला होता, जेणेकरून ह्या इथे जे काय तलावाच्या इकडे गणपती विसर्जन केलेलं जातं त्यामुळे भरतेक प्रत्येक भक्तांचे भाविकांचे मन दुखवले जातात. कारण काय असतं, ज्या ठिकाणी आपण आपलं श्रद्धाचं स्थान म्हणून गणपतीचं विसर्जन करतो त्या स्थानी गणपतीचं योग्य विसर्जन झालं पाहिजे याची प्रत्येकाची भावना असते. पण आजवर इथे कोपरी गावामध्ये असं कुठेही आढळून येत नाही. कारण आपण आजवर तीन ते चार महिने झाले गणपती विसर्जन करून आपण बघू शकता की कोपरी परिसरातील तलावाची अवस्था काय आहे. आपण बघा, गणपतीच्या मूर्त्या आजवर इकडे उघड्यात पडलेल्या आहेत. इथे असेल, तिथे असेल, मोठ्या प्रमाणामध्ये गणपतीच्या मूर्त्या अजून पण इकडेच पडून आहेत. तर महानगरपालिकेचे जे काय संबंधित अधिकारी असतील, विशेषतः मी त्या अधिकाऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून वॉर्निंग देतो की जे काय ह्या मूर्त्यांचे विसर्जन योग्य ठिकाणी झाले तर चांगली गोष्ट आहे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला सामोरे जावं लागेल. कारण वारंवार ह्या गोष्टी सांगणं आणि व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणं हेच होत आलेलं आहे, पण त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीची कारवाई केली जात नाहीये. कारण जे काय भक्तांनी आपल्या श्रद्धेने विसर्जन केलेलं आहे ते गणपती आजवर इकडेच पडलेले आहे. आजूबाजूला असणाऱ्या जे वस्ती आहेत, बिल्डिंग आहे, त्यांचं सांडपाणी, घाणपाणी इथे अक्षरशः ह्या तलावामध्ये सोडलं जातं, जिथे गणपती बाप्पाचं विसर्जन होतं. दुसरी गोष्ट की आपण बघू शकता की ह्या तलावाची अशी दुरावस्था झाली आहे की इथे स्वच्छता हा विषयच महानगरपालिकेचा बिलकुल पण नाहीये. इथे परिस्थिती बघायला आपण तर पूर्णपणे घाण परिस्थिती झालेली आहे, झाडं उगवली आहेत, तिथेच चायनीज सेंटरचं पाणी सोडण्यात येत आहे, लोकांच्या रस्त्याचं घराचं पाणी, सांडपाणी ते ह्या तलावामध्ये सोडलेलं आहे. आजूबाजूला असलेल्या ज्या सेफ्टी ग्रिल आहेत, ज्या लोकांच्या मुलांसाठी, लहान लहान मुलांसाठी, महिलांसाठी गाडीपासून होणाऱ्या अपघातापासून वाचवण्यासाठी जे सेफ्टी ग्रिल इथं लावण्यात आलेले होते, अक्षरशः तुटून पडलेला आहे. त्याची अवस्था आपण लाईव्ह बघू शकता. व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आपल्याला या सगळ्या गोष्टीची कल्पना करून देतोय की ही इतकी दुरवस्था या तलावाची झालेली आहे, अक्षरशः हा तलाव लोकांच्या वापरण्यात सुद्धा येत नाहीये. का तर त्याची दुरावस्था झाली. तर महानगरपालिकेला मी मध्यंतरी पण व्हिडिओच्या माध्यमातून असेल, पत्रव्यवहाराच्या माध्यमातून असेल, वॉर्निंग दिली होती की लवकरात लवकर या तलावाची दुरुस्ती करण्यात यावी. आम्हाला फक्त इथपर्यंत सांगण्यात आलं आहे की एक करोड बहात्तर लाख रुपये याच्या दुरुस्तीसाठी म्हणजे पुनर्निवारणासाठी देण्यात आलेले आहे, मंजूर झालेले आहे, पण अद्यापही त्याचा कुठेही आम्हाला पत्रव्यवहार असेल किंवा पुरावा महानगरपालिकेकडून मिळालेला नाही आहे. तर मी महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी असतील त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून दर्शवितो आणि सूचनाही देतो की ह्या तलावाची लवकरात लवकर जी काय दुरुस्ती असेल ती करावी, अन्यथा महानगरपालिकेच्या दालनामध्ये असेल किंवा ऑफिसा काय मध्यंतरी माझ्या मित्रांनी खुर्ची उचलून आणली होती, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी काम केलं नव्हतं, पण मी या व्हिडिओच्या माध्यमातून वॉर्निंग देतो की त्या खुर्चीवर बसलेल्या अधिकाऱ्यांना बांधून चौकात आणेल, ही मी विनंती करतो. लवकरात लवकर करा, अन्यथा आम्हाला जे काय भक्तांना असेल, गणपती बाप्पाच्या भक्तांना त्यांच्या रोषाला तुम्हाला समोरे जावं लागेल, एवढीच विनंती करेल. आणि जे काय मूर्त्या इथं पडलेल्या आहेत त्या लवकरात लवकर उचलून योग्य ठिकाणी त्याचं विसर्जन करावं, एवढंच मी सांगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.